नमस्कार, मी ॲडव्होकेट ओवेस पेचकर, कोकण प्रादेशिक पक्षाचा संस्थापक, अध्यक्ष, संयोजक. कोकणी माणसाचा आवाज बुलंद करायसाठी येत्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण कोकण प्रादेशिक पक्षाचा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार शकील सावंत यांची आपण जाहीर केलेली आहे उमेदवारी. कोकणी माणसाचा, कोकणकरांचा आवाज दिल्लीमध्ये संसदमध्ये आवाज बुलंद करायसाठी, याच्यासोबत येणाऱ्या पुढच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये विधानसभामध्ये कोकणी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी आपला हा राजकीय पक्ष आपण तयार केलेला आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की कोकणावरती सातत्याने अन्याय होतोय. पश्चिम महाराष्ट्राचे नेते कोकणावरती सातत्याने त्यांनी कोकणाला विकायचंच काम केलेलं आहे आणि कोकणाचा विकास अजिबात करत नाही. आपण एक बाजूला बघा, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग अवघ्या चार वर्षात चारशे सहा किलोमीटरचा सातशे सहा किलोमीटरचा महामार्ग पूर्ण होतोय आणि आपला मुंबई गोवा महामार्ग अवघ्या चौदा वर्ष झाले पूर्ण व्हायचं नावच घेत नाही. हे असा आपल्या कोकणाचा डावलणारा डावलण्याचं काम हे पश्चिम महाराष्ट्राचे नेते करतायत. आपले प्रस्थापित नेते काय करतायत? काय फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांची दलाली करतायत? हे खरं महत्वाचं आपण जनतेनं प्रश्न विचारण्याचा आहे आणि आत्ताच ती वेळ आहे. लोकसभेचा इलेक्शन आहे, सर्व आपल्या दारीवर येतील मतदान मागायला, सांगतील आम्ही हे केलं ते केलं. आता मुंबई गोवा महामार्ग लवकरच प्रगती पथावर आहे, या वर्षभरात दोन वर्षात काम सुद्धा पूर्ण होईल. हे सांगतील की आम्ही काम केलेलं आहे. तुमच्याकडे नेते येतील, पालकमंत्री येतील, वेगवेगळ्या पक्षाचे नेते येतील की आम्ही काम केलेलं आहे. पण हे आपण सांगायचं आहे आता की मुंबई उच्च न्यायालयानं आदेश दिलं म्हणून त्या महामार्गाचं प्रगती होतोय आणि याचिकाकरता ॲडव्होकेट ओएस पेचकरांनी गेलोय, आपल्या कोकणकरांच्या वतीनं मी गेलो म्हणून तो महामार्गाचं काम पूर्ण होतोय. डेपोचा जो काम सुद्धा आहे चिपळूणचा, तोही सुरुवात झालेला आहे. ते मुंबई उच्च न्यायालयाच्या याचिका दाखल केल्यामुळं आपला महापूर झाला दोन हजार एकवीसला चिपळूणमध्ये, कोणीही प्रशासन सज्ज नव्हता, जनहित याचिका दाखल केली म्हणून दोन हजार बावीस मध्ये सर्व एनडीआरएफची बटालियन इथे एकदम तैनात होती, सर्व एस पी किंवा कलेक्टर सर्व इथे तैनात होते, कारण हायकोर्टाचे त्यांचं त्यांच्यावर चपराक पडली, ताशोरे ओढले म्हणून हे सर्व प्रशासन जाग झाला. हे कोकणवासियांना आपल्या मूलभूत सुविधेसाठी मागणी करायसाठी हायकोर्टाची पायरी चढायला लागते, हेच आमच्या कोकणवासियांचं दुर्दैव आहे. हे सेवा जेव्हा सर्व बघितलं तर मला असं वाटलं की कोकणाच्या नेत्यांना राजकीय इच्छाशक्ती नाही आहे, विजन नाही आहे कोकणाच्या डेव्हलपमेंटसाठी, तर एक कोकणाचा आवाज बुलंद करायला पाहिजे. आणि आता हे हिस्टॉरिक झालेलं आहे, ऐतिहासिक झालेलं आहे की कोकणासाठी राजकीय पक्ष कधी असं प्रस्थापित कोणी काही केलेलं नाहीये. काही मध्ये गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये मोठ्या नेत्यांनी आपला स्वाभिमान म्हणून ते एक स्वाभिमानी पक्ष काही केलं होतं, पण ते स्वतःच्या फायद्यासाठी ते दिसलं आणि नंतर ते विलीन झालं भाजपमध्ये, ते आपल्या सर्वांना ते सर्वांना ते माहितीच आहे. पण कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं कोकणाचा आवाज बुलंद करायचं काम कोकण प्रादेशिक पक्ष करेल, ही यासाठीच आपल्या लोकसभेच्या पासूनच आपण सुरुवात केलेली आहे आणि पहिला उमेदवार शकील सावंत यांच्या नावानं आपण उमेदवार जाहीर केलेला आहे.